हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Angiosperms. Angiospermsच्या मराठीत अर्थ आवृत बीज वनस्पती किंवा बीज झाकलेले असणाऱ्या सपुष्प वनस्पती होत आहे. Angiospermsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There was, of course, a considerable overlap between the gymnosperms and angiosperms. दुसरा वाक्य आहे, Most angiosperms ovules possess two integuments, while gymnosperms usually have only one.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.